नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत धनलक्ष्मी कुंचन सेवेची विशेष माहिती. ज्या व्यक्तीच्या जीवनात धनाची कमतरता असते ती पूर्ण करण्यासाठी सेवा केली जाते ती लक्ष्मी मातेची. माता लक्ष्मीला धनधान्याची देवी मानले जाते आणि याच महालक्ष्मीची केली जाणारी पूजा विशेष साधना, जिला आपण धनलक्ष्मी कुंचन सेवा असेही म्हणतो. मूलतः कर्नाटकात केली जाणारी ही पूजा अतिशय महत्त्वाची मानली गेलेली आहे. या पूजेद्वारा ज्या व्यक्तीला कर्ज असेल, आर्थिक संकट असतील, आर्थिक अडचणी असतील, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व उपाय करूनही धन अर्जित करण्यास अडचणी निर्माण होत असतील तर अशा व्यक्तींनी या धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अवश्य लाभ घ्यावा. आता ही पूजा करताना कुठल्या दिवशी पूजन करावे, पूजेचे स्वरूप काय असावे, पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू कुठल्या वापराव्यात व कमीत कमी साहित्यात योग्य पद्धतीने माता लक्ष्मीचे पूजन कसे करता येईल इत्यादी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. माता लक्ष्मीला धनाची देवी असे म्हटले जाते. याच धनाची देवी असलेल्या महालक्ष्मीचे पूजन वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. शास्त्राधाराप्रमाणे अनेक व्रतवैकल्य देखील माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी केली जातात, ज्या योग्य व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. धनाची देवी मानल्या जाणाऱ्या महालक्ष्मीला घरात आमंत्रित करण्यासाठी विशेषतः स्तोत्र, मंत्र, नैवेद्य यासारख्या पूजाविधींचा समावेश असतो. कुंचम सेवा ही त्यातलीच एक. कुंचम याचा मराठीत अर्थ वळवणे असाही होतो, म्हणजेच संकलन करणे. कुंचम सेवा म्हणजे देवीची आराधना करून तिला आपल्याकडे आमंत्रित करणे होय. ही कुंचम सेवा दक्षिण भारतात केली जाते, ज्यायोगे माता लक्ष्मीचे एका विशिष्ट प्रकाराने पूजन करून आराधना केली जाते व योग्य पद्धतीने केलेल्या पूजनामुळे माता लक्ष्मी कुटुंबावर प्रसन्न होते आणि व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक चणचण दूर होऊन सुबत्तता येण्यास मदत होते. तसेच या सेवेमुळे आर्थिक अडचणी तर दूर होतातच, मात्र त्यासोबतच घरात लक्ष्मीचा वास होतो आणि स्थिर लक्ष्मी कुटुंबात टिकू लागते. व्यवसाय, नोकरी, यश मिळत नसेल, कुठल्याही प्रकारचा नफा होत नसेल तर त्यासाठी देखील ही कुंचम सेवा अत्यंत प्रभावी मानली जाते. घरात अशांतता वाटत असेल, सौख्य आणि समृद्धी येत असेल तर ती येण्यासाठी त्यावर उपाय म्हणून हे धनलक्ष्मी कुंचम सेवा नक्कीच केली जाऊ शकते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरच्या घरी अगदी सहज शक्य होईल अशा पद्धतीने ही सेवा करता येते. अगदी कोणीही ही सेवा आरामशीर घरी करू शकते. देवी लक्ष्मीला घरात स्थापन करण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी विशिष्ट मंत्र, पूजा विधी केले जातात. पैकी एक असणारी ही धनलक्ष्मी कुंचम सेवा धनप्राप्तीसाठी घरच्या घरी ही सेवा केली जाते.
या पूजेमुळे कुटुंबावर असणारे आर्थिक संकट दूर होण्यास मदत होते. धनाची देवी मानल्या जाणाऱ्या माता लक्ष्मीचे पूजन यथोचित आणि यथायोग्य पद्धतीने केल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात स्थिर लक्ष्मीची प्राप्ती होते. ही सेवा विशेषतः दक्षिण भारतात केली जाते. मात्र आता सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात ही माहिती पोहोचली असून सहज साध्या पद्धतीने माता लक्ष्मीचे पूजन कुणीही अगदी करू शकते, ज्या योगे धनलाभ होऊन व्यावसायिक यश, कौटुंबिक सुख लाभते. ज्या पद्धतीने आपल्याकडे वैभवलक्ष्मी व्रत केले जाते त्याच पद्धतीने ही कुंचम सेवा देखील केली जाऊ शकते. यात कुठल्याही प्रकारचं उपवास वगैरे करण्याची गरज नाही. व्रतकर्त्याने संध्याकाळी दिवे लागणीला देवघराजवळ एक पाट मांडून त्यावर स्वच्छ वस्त्र लाल किंवा पिवळं अंथरावं, त्यावर छोटीशी तांदळाची राशी करून घ्यावी. आता पूजा मांडणीसाठी जे काही कुंचम म्हणजे एक पितळाचा छोटा ग्लास जो बाजारात मिळतो, मात्र तुम्ही जर घरच्या घरी पूजा करणार असाल, तुमच्याकडे कुठली उपलब्धता नाहीये तर मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरात असलेल्या तांब्याचा किंवा पितळाचा छोटा ग्लास किंवा तांब्या देखील पूजेसाठी वापरू शकतात. पाटावर घातलेल्या तांदळावर हा तांब्या किंवा ग्लास ठेवावा. त्यापूर्वी त्या तांदळावर तुमच्याकडे असलेले कॉईन एक रुपयाचे, पाच रुपयाचे जे काही उपलब्ध असतील त्या कॉईनपासून एक आसन तयार करावं आणि त्या आसनावर हा तांब्या मांडावा किंवा ग्लास ठेवावा. आता पूजेचे साहित्य जे लागणार आहे त्यात प्रामुख्याने पाच कमलगट्ट्याचे मणी, पाच कवड्या, पाच गोमती चक्र, पाच अख्ख्या लवंग, एक हळकुंड, वेलदोडे दोन किंवा पाच घेऊ शकतात. छोट्याशा पॅकेटमध्ये थोडेसे धणे पॅक करावे. यात थोडा कापूर घालून ठेवावा, म्हणजे पूजेचा संकल्प पूर्ण होईपर्यंत ते पॅकेट तसला तसं राहील, खराब होणार नाही. त्यानंतर चांदीचा दिवाळी पूजनातला जो शिक्का असतो तो घ्यावा आणि गुलाबाचे फुलं घ्यावेत. आता माता लक्ष्मीला लाल गुलाब अतिशय प्रिय असल्यामुळे पूजनात त्याचा सहभाग अवश्य करून घ्यावा. इत्यादी संपूर्ण पूजा साहित्य जमा केल्यानंतर पाटावर जो आपण तांब्या मांड किंवा ग्लास मांडलेला आहे त्या तांब्या किंवा ग्लासवर समोरच्या बाजूने गंधाने बालाजीचा जसा गंध असतो त्या पद्धतीने गंध लावून तयार करून घ्यावा. त्याच्या दोन्ही बाजूला शंख आणि चक्र काढून घ्यावे. या सगळ्या गोष्टी कुंकवाने आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तो कलश किंवा ग्लास असलेल्या धान्याच्या राशीवर ठेवलेल्या नाण्यांच्या आसनावर ठेवावा. त्यात सुरुवातीला मुठभर तांदूळ घालावेत. त्यानंतर आधी कमलगट्ट्याचे मणी घालावेत.
एक छोटा नारळ त्याच्यावर ठेवावा, ज्याला आपण लघु नारियल असं सुद्धा म्हणतो. त्यासोबतच अकरा बांगड्या काचेच्या छोट्या छोट्या मिळतात बाजारात, अगदी छोट्या प्रमाणात असतील किंवा लहान मुली घालतात त्या असल्या तरी सुद्धा चालेल.
पुन्हा थोडे तांदूळ घालून पाच कवड्या घालाव्यात. पुन्हा थोडे तांदूळ घालून त्यावर गोमती चक्र पाच ठेवावेत. पुन्हा परत थोडे तांदूळ घालून लवंग वेलदोडे घालून हळकुंड ठेवावे. त्यानंतर पुन्हा तांदूळ घालावे, धणे ठेवावे व त्यावर तांदूळ घालून तो कलश किंवा तांब्या किंवा ग्लास पूर्ण काठोकाठ भरून घ्यावा व त्याच्यावर जे तुमच्याकडे चांदीचं नाणं आहे, चांदीचा शिक्का आहे जो दिवाळी पूजनाचा, तो त्यावर ठेवावा. अशा पद्धतीने या पूजेची मांडणी असावी. हे जे पूजेसाठी तांदूळ आपण घेणार आहोत ते तांदूळ अखंड स्वरूपात असावेत. तुकडा स्वरूपातले तांदूळ पूजेत वापरू नयेत, ते स्वच्छ करून घ्यावे आणि नंतर पूजेसाठी वापरावे. ज्या धान्याच्या राशीवर तुम्ही हा कलश मांडलेला आहे या पद्धतीने पूजा मांडणी करून घ्यावी. आता सेवेला सुरुवात करण्यापूर्वी माता लक्ष्मीला आमंत्रित करणार आहात तेव्हा व्रतकर्त्याने पूजाच्या दिवशी या पद्धतीने पूजा मांडणी करून घ्यावी. आता सेवेला सुरुवात करण्यापूर्वी माता लक्ष्मीला आमंत्रित करणार आहात तेव्हा व्रतकर्त्याने पूजेच्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्वप्रथम घर स्वच्छ करावं. शुचिर्भूत होऊन नित्य देवपूजा आणि नित्यसेवा आटोपून घ्यावी. त्यानंतर देवघरात एक छोटा तांब्या घेऊन किंवा छोटं फुलपात्र घेऊन त्यात थोडं पाणी, गुलाबजल आणि थोडंसं लक्ष्मी मातेला प्रिय असलेलं हिना अत्तर घालून घ्यावं. त्यात थोड्या गुलाबाच्या पाकळ्या घालून देवघरात तो फुलपात्र ठेवून द्यावा. ही पूजा करताना शुक्रवारी संध्याकाळी प्रदोषकाळी करायची आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तापूर्वी पंचेचाळीस मिनिटं आणि सूर्यास्तानंतरची पंचेचाळीस मिनिटं अशा दीड तासाचा जो काही कालावधी आहे साधारण तो पूजेसाठी वापरावा. आता सूर्यास्त पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेला आहे तो बघून आपण योग्य तो कालावधी काढावा आणि त्याच कालात ती पूजा संपन्न करावी. पूजेचा संकल्प करताना पहिल्या शुक्रवारी जो आपण संकल्प केलेला आहे तोच संकल्प पुढे येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी असावा. तेवढ्या पहिल्या शुक्रवारचा उल्लेख करून हा संकल्प केला, इतक्या दिवस इतके शुक्रवार आम्ही ही पूजा करणार आहोत असा देवाला ग्वाही द्यावी. आता हा संकल्प करताना हातात थोडं पाणी, तांदूळ आणि फुलाच्या पाकळ्या घेऊन तुम्ही देवाला ओळख करून द्यावी स्वतःची व त्यानंतर पूजा कशासाठी करणार आहात आणि किती दिवस करणार आहात याची ग्वाही देवाला देणं म्हणजेच संकल्प करणं. किती शुक्रवार ही पूजा तुम्ही करणार आहात हे सुद्धा संकल्पात उल्लेख केल्याप्रमाणेच ती पूजा करावी. आता पूजा मांडणी पूर्ण झाल्यानंतर सकाळी देवघरात जे पाणी भरून ठेवलेलं आहे ज्यात गुलाबजल अत्तर घातलं होतं तर ते पाणी घेऊन प्रवेशद्वाराबाहेर प्रवेशद्वारावर थोडंसं शिंपडावं, उरलेलं पाणी अभिषेकासाठी वापरावं. पूजेला बसल्यानंतर तुपाचं निरंजन, सुगंधित उदबत्ती धूप लावावा. तुम्ही मांडलेल्या पूजेवर जे कॉईन ठेवलेले आहेत, जो कॉईन ठेवलेला आहे त्या कॉईनला माता लक्ष्मी समजून त्याला अभिषेक घालावा. अभिषेक घालण्यासाठी श्रीसुक्त म्हणावं. अभिषेक घालून झाल्यानंतर या माता लक्ष्मीला स्वच्छ पुसून कुंचमवरती स्थापन करावं. त्यानंतर त्यांची पंचोपचार पूजा करावी.
ज्यात गंध, हळद कुंकू, अक्षता, फुलं, धूप दीप यांचा समावेश असावा. पूजन झाल्यानंतर तांदळाच्या खिरीचा नैवेद्य अर्पण करावा व त्यानंतर आरती करावी. गणपती बाप्पांची आणि माता लक्ष्मीची आरती करावी व आरतीनंतर श्री सुक्त सोळा वेळा, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र एकवीस वेळा, ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप किंवा कमलात्मक मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप तुम्ही करू शकतात. या पूजेसोबतच तुमच्या घरात असलेले श्रीयंत्र देखील या पूजेत तुम्ही वापरू शकतात, ठेवू शकतात. अशा पद्धतीने माता लक्ष्मीची आराधना करणं म्हणजेच कुंचम सेवा करणं. तर मग आजच्या या व्हिडिओमधून धनलक्ष्मी कुंचन सेवेची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. नक्कीच याचा आपल्याला लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. आशा करते आपल्याला व्हिडिओ हा आवडला असणारच. आणि आपण जर कुठल्याही प्रकारे आर्थिक विवंचनेत असाल तर कमीत कमी अकरा शुक्रवारचा संकल्प करून ही सेवा अवश्य करून बघा. तुम्हाला स्वतःला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर मग कसा वाटला व्हिडिओ? या पूजेबद्दलचा अजूनही काही शंका असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकतात. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा सुंदर आणि नवीन माहितीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.